ahmedabad विमान दुर्घटनेनंतर अनेक दुर्दैवी कहाण्या समोर आल्या. राजस्थानचं एक डॉक्टर दाम्पत्य, एक कुटुंब या अपघातात संपलं. तर आपल्या मुलाला सरप्राईज देण्यासाठी जाणाऱ्या एका दाम्पत्याला मृत्यूनंच सरप्राईज दिलं.
हा सेल्फी पाहून आज अख्खा देश हळहळतोय. हा फोटो आहे डॉक्टर प्रतीक जोशी, त्यांची पत्नी डॉक्टर कोमी व्यास आणि त्यांची तीन मुलं प्रद्युत, मिराया आणि नकुल यांचा. ahmedabad विमान दुर्घटनेआधी त्याच विमानात बसून काढलेला हा सेल्फी शेवटचा सेल्फी ठरला, कारण त्यानंतर अवघ्या काही क्षणात या कुटुंबाच्या स्वप्नांचा चुराडा झाला.
डॉक्टर प्रतीक जोशी हे राजस्थानच्या बांसवाडा जिल्ह्याचे. दोन हजार सोळा पासून ते लंडनमध्ये वास्तव्यास होते, तर त्यांची मुलं आणि पत्नी ही उदयपूरला. मात्र त्यानंतर त्यांनी पत्नी आणि मुलांना लंडनला नेण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी कोमी व्यास या त्यांच्या पत्नीने आपल्या उदयपूरमधील रुग्णालयातली नोकरी सोडून लंडनला जाण्याची तयारीही केली.
मुलांच्या भविष्याच्या दृष्टीनं आणि अख्खं कुटुंब एकत्र राहील यासाठी डॉक्टर प्रतीक जोशींनी लंडनमध्ये स्थायिक व्हायचं ठरवलं. त्यांनी पत्नी आणि मुलांना यासाठी राजी केलं. युकेचा व्हिसा मिळाला आणि बारा जूनला ahmedabad ते गॅटविक एअरपोर्ट प्रवासाची तिकीटही काढली. पण या कुटुंबाच्या नशिबी भलतंच काहीतरी लिहिलं होतं. एअर इंडियाच्या विमानात बसून आयुष्याच्या नव्या प्रवासाची स्वप्न बघायला त्यांनी सुरुवात केली होती. आठवण म्हणून हा सेल्फी काढला आणि तो आपल्या कुटुंबियांना पाठवला. पण लंडनला जाणारं हे विमान टेक ऑफच्या अवघ्या काही मिनिटात खाली कोसळलं आणि अख्ख्या जोशी कुटुंबासह त्यांची स्वप्नही बेचिराख झाली. जोशी कुटुंबाच्या राजस्थानमधल्या गावात सध्या सन्नाटा पसरलाय. अहमदाबादचे पंड्या पती पत्नी आपल्या मुलीच्या पदवीदान समारंभाला लंडनला निघाले होते.
नेहा पंड्या आणि हेमंत पंड्या यांची दोन्ही मुलं लंडनला राहायला होती. त्यात मुलगी नोकरी करायची तर मुलाचं नुकतं शिक्षण पूर्ण झालं होतं. मुलाच्या पदवी प्रदान समारंभाला हे लंडनला जात होते, तर आपल्या मुलीला सरप्राईज देण्याचा त्यांचा प्लॅन होता. मात्र नियतीला काही वेगळं मंजूर होतं.
ahmedabad दुर्घटनेत मुलीला सरप्राईज द्यायला जाणाऱ्या पंड्या दाम्पत्याला मृत्यूनंच सरप्राईज दिलं. पंड्या पती पत्नीच्या दुर्दैवी जाण्यानं त्यांच्या कुटुंबाला मोठा धक्का बसलाय.
लड़का पढ़ाई कर रहा था लंदन में उसका रिजल्ट आया था तो पापा उसको सरप्राइज देने गए थे.
कहाँ पे? लंदन में?
लड़के को पता था, लड़की को नहीं पता था.
लड़की को नहीं पता?
नहीं पता था, किसी को नहीं बताया था.
पता ही नहीं था किसी
किसी को नहीं मालूम, ड्राइवर आके छोड़ गया है.
वो सरप्राइज सबको ही सरप्राइज देने वाला था कि लंदन जाके मैं सबको बताऊंगा मैं लंदन आया हूँ.
पहली बार जा रहे थे?
हाँ, पहली बार जा रहे थे.
प्रतीक जोशी आणि पंड्या दाम्पत्यासारख्या अनेक करुण कहाण्या या दुर्घटनेनंतर समोर आल्या, ज्या पाहून प्रत्येकाचं मन विषण्ण झालंय. वेदांत नेब, ABP Majha, Ahmedabad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.